Gudh Vashishthiche, लेखक Rucha Apte.
हरिभाऊंचं प्रेत सरणावर ठेवलं होतं. चैतन्य गळका घडा खांद्यावर घेऊन उलट्या प्रदक्षिणा घालत होता. जमलेल्या लोकांमध्ये कुजबूज सुरू होती. भला माणूस हा, जेवू देईलसं वाटलं नव्हतं. चैतू दादा पोचला वेळेत म्हणून, नाही तर पत्ताच न लागता. कागद सापडला म्हणे घरी. बरं कागद तर सापडला, नाही तर आत्ता पोलिसी कचेऱ्या कराव्या लागत्या चैतूस. चैतन्याच्या हे सगळं कानांवर पडत होतं. त्याच्या डोक्यात काहीतरी चालू होतं, पण हे आजूबाजूचे आवाज त्यात व्यत्यय आणत होते. बादल नाक्यावरचा अब्दुल चाचा इतका धाय मोकलून का रडतोय? हा कधी घरी सुद्धा यायचा नाही आपल्या. भाऊ भिक्षुकी करत असल्यामुळं कामानिमित्त सुद्धा कधी संबंध येण्याची शक्यता नव्हती. कोण जाणे. चैतूनं चितेला अग्नी दिला. हवेत उफाळत्या ज्वाळांकडे, त्यातल्या भाऊंच्या देहाकडे तो एकटक बघत राहिला. भाऊंच्या अचानक आत्महत्येमुळे अनेक प्रश्न, कोडी, संदर्भ, आठवणी त्याच्या डोक्यात घिरट्या घालत होते. चैतन्य गावी यायला निघाला तेव्हा इथं असं काहीतरी वाढून ठेवलं असेल असं त्याच्या स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं. तो घरी पोहोचला तेव्हा भाऊंची चिठ्ठी त्याला हाती लागली. दुखण्याला कंटाळून वशिष्ठी जवळ करतोय, बस इतकंच. हे वाचून भेदरलेला चैतू तडक नदीकडे धावला होता. गावातली चार माणसं, दोन हवालदारासे गोळा करून त्यानं कसाबसा भाऊंचा देह डोहातून बाहेर काढला होता. चैतूला पोचायला अजून काही तास लागले असते तर भाऊंच्या बॉडीची ओळखही पटली नसती कदाचित. इतका त्यांचा चेहरा विद्रूप झाला होता. आणि तो चेहरा आता पुढचा बराच काळ चैतूच्या डोळ्यांसमोर येऊन त्याला छळणार होता. पण भाऊंनी आत्महत्या केली असेल यावर चैतन्याचा अजिबात विश्वास बसत नव्हता. यामागे दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे चैतन्य येण्यापूर्वी त्याचा भाऊंशी फोनवर झालेला संवाद.
हॅलो भाऊ, हां, तुम्हाला आठवतंय तुम्ही मला एकदा सांगितलं होतं की तुम्हाला एकदा तरी काशीला जाऊन यायचंय? अरे हो तर चैतन्य, ते आत्ता कुठे आठवलं तुला? भाऊ पुढच्या सोमवारी येतोय घरी, महिनाभर राहणार आहे. मी तिथे असताना तुम्ही निर्धास्तपणे काशीला जाऊन या, म्हणजे तुमची इच्छा सुद्धा पूर्ण होईल आणि घराची सुद्धा काळजी वाटणार नाही. यावर भाऊ सुद्धा खुश झाले होते. अरे वाह, ये ये ये. आणि चैतन्य, तुला काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा सांगायच्या आहेत मला. आणि पुढच्या सोमवारपर्यंत माझी बरीच कामही आटोपलेली असतील. मग मी तिकिटाची चौकशी करतो. तू आलास की आठवड्याभरानं निघेन निर्धास्तपणे. <laughs> या फोनमुळे भाऊंच्या आत्महत्येबद्दल चैतन्याला चांगलाच डाऊट येत होता. भाऊंची काशीची यात्रा ठरलेली असताना, तिकीट काढलेलं असताना अचानक गुडघे दुखण्याचं निमित्त सांगून त्यांनी आत्महत्या केली. हे नक्की काहीतरी वेगळं असणार असं चैतन्याला वाटत होतं. आणि दुसरं कारण म्हणजे भाऊंनी आत्महत्येपूर्वी लिहिलेली ती चिठ्ठी. ती पाहिल्यापासूनच चैतन्याला काहीतरी चुकतंय असं वाटत होतं. चैतन्य अगदी लहान असताना त्याची आई तापानं गेली. त्यानंतर आईविना लेकरू वाढवणं कठीण म्हणून भाऊंनी त्याला पाचवीनंतर पुण्याला बोर्डिंगच्या शाळेत घातलं. चार घरी भिक्षुकी करून ते चैतूच्या शाळेची फी भरायचे. आता चैतन्य बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला होता. म्हणजे फार लहान नाही, पण तसा फार मोठाही नाही. बरीच वर्ष घरापासून, भाऊंपासून लांब राहिल्यामुळे चैतू बऱ्यापैकी स्वतंत्र झाला होता. दर सुट्टीत मात्र तो आवर्जून गावी जायचा. इतर वेळी फोनवर
Sample complete. Ready to continue?